नमस्कार मित्रांनो मित्रांनो ठरलं तर मग मालिकेच्या आजच्या भागामध्ये मा सायली कल्पनाबद्दल तिच्या डायरीमध्ये लिहिते आणि त्यांची चिठ्ठी तयार करते ती चिठ्ठी सायलीला कल्पनापर्यंत पोचवायची असते चाळीतील एका मुलाकडे सायली ती चिठ्ठी पाठवून देते तर दुसरीकडे दे मधुभाऊंची केस कोर्टामध्ये सुरू होते यापुढे मधुभाऊंची केस मी लढणार असं जोशी वकील न्यायाधीशांना सांगतात आज माझ्या क्लाइंट साक्षी एक कबुली देणार आहेत असं मैपतचा वकील सांगतो हे ऐकून अर्जुन विचारात पडतो साक्षी विटनेस बॉक्समध्ये येते सायलीचा जीव कासावीस होत असतो देवाला नैवेद्य म्हणून अर्जुनची आवडती खोबरं घालून रव्याची खीर बनवते दुसरीकडे मैपतचा वकील साक्षीला विलासचा खून झाला त्या रात्री तुम्ही पार्टीमध्ये कुठे गेलात असं विचारतो मला सर्वप्रथम कोर्टाची माफी मागायची आहे मी गेल्या वेळेस खोटी साक्ष दिली मला माफ करा जस साहेब मी केलं ह्यामागे माझी पर्सनल कारणं होती आणि या सगळ्याचा माझ्या अण्णांना खूप त्रास होईल म्हणून मी हे केलं फक्त माझ्या अण्णांसाठी मी आज, आज खरं बोलणार आहे असं साक्षी म्हणते साक्षी बाजी पलटते आणि भलतच बरळत असते माझ्या आईवडिलांचे संबंध चांगले नव्हते आणि माझ्या आईचं अफेअर होतं या अनैतिक संबंधातून माझ्या आईला एक मुलगा आहे असं साक्षी कोर्टाला आणखी एक खोटं सांगते कोर्टामध्ये साक्षी आणि मैफत यांचा नवीन ड्रामा सुरू होतो माझ्या आईला झालेल्या मुलाचं नाव अथर्व विचारे होतं आणि तो इथेच पनवेलमध्ये राहत होता असं साक्षी म्हणते पण या सगळ्याचा खुनाच्या रात्रीशी काय संबंध आहे त्यावर साक्षी म्हणते खुनाच्या रात्री मी रिसॉर्टमध्येच होते तेव्हा मला सिटी हॉस्पिटलमधून फोन आला त्यांनी मला सांगितलं की अथर्वचं ॲक्सिडेंट झालं आहे आणि तो क्रिटिकल कंडिशनमध्ये आहे त्यामुळे अण्णांना न सांगता मी हॉस्पिटलमध्ये गेली मी तिथे पोचायच्या आधीच अथर्व गेला अथर्वचं कोणीच नव्हतं पोलिसांनी त्याची बॉडी माझ्याकडे दिली म्हणून मी पुढच्या दोन तासात त्याच्यावर त्याच्यावर अंत्यसंस्कार केले त्याच रात्री माझ्यावर योगायोगाने खुनाचा आरोप झाला एपत आणि साक्षीने अस्तित्वात नसलेल्या अत्तर्व विचारेचे खोटे कागदपत्र तयार केलेले असतात साक्षीचा साक्षी वकील ते कागदपत्र कोर्टापुढे सादर करतो या सर्व कागदपत्रावरून सिद्ध होते की अत्तर्व विचारे साक्षीचा सावत्र भाऊ होता पण पण हे सिद्ध नाही होत की साक्षी त्या रात्री हॉस्पिटलमध्ये होत्या असं न्यायाधीश सांगतात साक्षीचा वकील तिचे लोकेशन रेकॉर्ड दाखवतो हे सर्व बघून अर्जुनच्या पायाकालची जमीन सरकते